नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ, सरकारचा मोठा निर्णय. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये आता लवकरच मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासून नवीन दराने महागाई भत्ता मिळणार आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3 टक्क्यांची वाढ जाहीर करणार आहे आणि ही वाढ जानेवारी 2025पासून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या नियमानुसार वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ केली जाते. वाढीचा निर्णय हा अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPIच्या आधारे घेतला जात असतो. महागाई भत्ता वाढ ही जानेवारी 2025मध्ये 3% वाढण्याची शक्यता असून जून 2025मध्ये पुन्हा 3% वाढीचीही शक्यता दर्शवण्यात येत आहे. या वाढीचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्तीवेतनधारकांनाही मिळणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम आता राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यावरही होणार आहे.